प्रत्येक कार्डवरती म्हणजे प्रत्येक I डीवरती किंवा कार्डवरती किती डिजिट असतात म्हणजे किती नंबर असतात, तर याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे की प्रत्येक कार्डवरती म्हणजे प्रत्येक I D, तुमच्याकडे भरपूर I D असतात, म्हणजे प्रत्येक कार्ड म्हणजे कुठले कुठले कार्ड असतात पहा. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो कार्ड किती प्रकारचे असतात, कोणकोणते कार्ड असतात आणि प्रत्येक कार्डवर म्हणजे I D proof त्यावर किती नंबरचे कार्ड असतात, ते किती नंबरचे त्यावर अंक असतात त्या प्रत्येक कार्डवर म्हणजे प्रत्येक I D प्रूफवर. एक नंबर आहे पॅन कार्ड. तर या पॅन कार्ड किती अंकाचे असते, त्या पॅन कार्डवर किती अंक असतात. त्यानंतर दोन नंबर आहे आधार कार्ड, त्या आधार कार्डवर किती अंक असतात, किती नंबरचे अंक असतात. त्यानंतर पिन कार्ड, पिन कार्ड हे पण किती अंकाचे असते. त्यानंतर post passport passport I F C code, credit card, ration card आणि मोबाईल नंबर हे किती प्रकारचे या प्रत्येक कार्डमध्ये किती अंक असतात तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. तुम्हाला आजचा व्हिडिओचा थंबनेल टायटल बघून समजलं असेल की प्रत्येक कार्डवरती किती अंक असतात, म्हणजे तुमचे आधार कार्ड असू दे, राशन कार्ड असू दे, मोबाईल नंबर असू दे, ते किती अंकाचे ते नंबर असतात तुमच्या राशन कार्डमध्ये असू दे, तुमच्या मोबाईल नंबरमध्ये असू दे, तुमच्या पॅन कार्डमध्ये असेल, तुमच्या I F C code असू ना बँकेचा, त्या प्रत्येक नंबरवरती किती अंक असतात म्हणजे किती डिजिट असतात तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला कार्डवरती म्हणजे प्रत्येक आयडीवरती किती अंक असतात, किती नंबर असतात पहा. पहिल्यांदा आहे पॅन कार्ड. पॅन कार्डवरती दहा अंक असतात. मी डेमो म्हणून लिहिलेला आहे, प्रत्येकाचे काही सेम म्हणजे एकसारखे अंक नसतात. हा डेमो व्हिडिओ आहे, म्हणजे माहिती असावी सर्वसामान्य माणसं म्हणजे सर्वांना माहित असेल प्रत्येक आयडीवरती म्हणजे प्रत्येक कार्डवर किती किती अंक असतात. तर पॅन कार्ड आपले असते ते दहा अंकाचे असते. उदाहरणार्थ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि झिरो, प्रत्येकाच्या पॅन कार्ड पॅन कार्ड असणार ते वेगवेगळे नंबर असतात. त्यानंतर आहे आधार कार्ड. आधार कार्ड हे बारा अंकाचे असते. एक्झाम्पल म्हणजे उदाहरणार्थ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ शून्य एक दोन, प्रत्येकाचे वेगळे असते. हा डेमो म्हणून आहे की सर्वजण सर्वांना माहित असावं की कोणता I D म्हणजे प्रत्येक कार्ड किती अंकाचे असतात. त्या नंबर त्यानंतर तीन नंबरला आहे पिन कार्ड. तर पिन कार्ड सर्वांना माहित आहे, पिन कार्ड सहा अंकाचा असतो. पिन कार्ड हा सगळ्यांना माहित असते. ओटीपी असू दे, पिन कार्ड असू दे, तर एकच प्रकारचा झाला पिन कार्ड किंवा ओटीपी हे सहा सहा अंकी असतात. एक दोन तीन चार पाच सहा हा डेमो म्हणून मी सांगितलेला आहे, प्रत्येकाचे वेगळे असतात. त्यानंतर पासपोर्ट, पासपोर्टचे पण आठ अंक असतात. उदाहरणार्थ के एक दोन, पहिल्यांदा डिजिट असतो, पहिल्यांदा हे कॅपिटलमध्ये असते, एक दोन तीन चार पाच सहा सात हे आज आहे आठ अंक. त्यानंतर बँकेचा तुमच्या पासबुकवरती I F S C code असतो ना, तो पण असतो अकरा अंकाचा. उदाहरणार्थ मी इथं स्टेट बँकचा लिहिलेला आहे I F C code number, प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ एस बी I N एक दोन म्हणजे ट्रिपल झिरो एकोणनव्वद सव्वीस हा डेमो म्हणून आहे, हा I F C code अकरा अंकाचा असतो. त्यानंतर क्रेडिट कार्ड, क्रेडिट कार्ड हे सोळा अंकाचे असतात. उदाहरणार्थ बारा चौतीस छप्पन अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव तेवीस सेहेचाळीस सदुसष्ट प्रत्येकाचे क्रेडिट कार्ड हा वेगवेगळ्या नंबरचे असतात. तर हे डेमोसाठी लिहिलेले आहे. त्यानंतर राशन कार्ड काही राज्यात दहा अंकी असतात व काही राज्यात बारा अंकी असतात राशन कार्डचे अंक. उदाहरणार्थ पंचावन्न छप्पन सदुसष्ट अठ्ठेचाळीस एकोणसाठ हे डेमो नाही, प्रत्येक प्रत्येकाचे वेगवेगळे असतात अंक. त्यानंतर मोबाईल नंबर सर्वांना माहित आहे की मोबाईल नंबर हे दहा अंकाचे असतात. प्रत्येकाच्या मोबाईल नंबरमध्ये दहा नंबर असतात. उदाहरणार्थ शहाऐंशी अडुसष्ट तो तुमचा नंबर, तुम्ही जो नंबर वापरता ते ते प्रत्येकाचे नंबर दहा अंकी असतात. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल की कोणते कार्ड म्हणजे कोणत्या कार्डावर कुठे किती म्हणजे किती क्रमांक असते. उदाहरणार्थ मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. पॅन कार्डवरती किती अंक असतात, आधार कार्डवर किती अंक असतात, पिन कार्डवर किती अंक असतात, पासपोर्ट पासपोर्ट कार्डवर किती अंक असतात, I F C कोडवर किती अंक असतात, क्रेडिट कार्डवर किती अंक असतात, राशन कार्डवर किती अंक असतात आणि तुमच्या मोबाईल नंबरमध्ये किती अंक, अंक म्हणजे थोडक्यात आकडे, किती आकडे असतात, किती प्रकारचे आकडे असतात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर जरूर सांगा.